नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी बघा आज आपल्या शेती कामाला सुट्टी देऊन निघाले. इथं ना आपलं गावाजवळचं जे शेत आहे तिथले शेजारी जे आहे त्यांच्या मुलीचा साखरपुडा आहे, तर त्याच्यासाठीच निघाले होते तयारी वगैरे करून. तर आहो गेले आज मार्केटला, आपली गाडी नेली, हे ट्रॅक्टर नेला आहे ट्रॉली भरून मक्याची, तर ते तिकडे गेले. तर ट्रॉलीमध्ये खादीच्या गोण्या वगैरे आणायचे, त्याच्यासाठी ते पण गेले. त्याच्यामुळं मग हे काम आता हे कार्यक्रम मला अटेंड करायला लावला, त्याच्यामुळं मग मी निघाले आता पायी पायीच. गाडी त्यांनी नेली, त्याच्यामुळे मग मला पायी पायी जावं लागतंय. तर चला आत्ता इतक्या लांब आले, अजून थोडंसं राहिलं. तर हे बघा मका जी आहे ती आपली एक ट्रॉली जी आहे ती भरून दिली तुम्हाला मी काल दाखवलंच. आणि भरून दिल्यानंतर काल ना आपल्या ज्या मकाच्या बिट्या होत्या त्या पण भरून नेल्या. हे बघा इथल्या पूर्ण संपल्या, तिकडच्या पण भरून नेले आणि ह्या पण भरून नेले. आणि इकडं आपली मका पण भरून नेली. एकच ट्रॉली जी आहे ती अजून राहिली, एक किंवा दीड भरेल अजून. एक ट्रॉली जी आहे ती भरलेली. तर ह्या खाली ज्या राहिलेल्या आहे ना त्या कमीत कमी याच्यामध्ये दोन तीन कॅरेट आणि तिकडं पण दोन तीन कॅरेट हे भरेल. तर इथं बघा मला हे बघा जनावर आहे, मेलेला साप आहे. तर एवढाच आहे तो, तर नागच आहे तो. तर कशाने तरी मारलेलं आहे किंवा त्याने काही का हे केलेलं असणार आहे, घाबरलं मी पाहून. तर चला मी पहिले आता हे भरून घेते. तर तुटलेले कॅरेट जे आहे ते भरून ठेवायचे एकावरती एक. तर असेच कधी पण कामं येतं, आईन ते मुलं आल्यानंतरच कामं येतं ते, बाकी आम्ही दोघं असल्यानंतर काही गरज पडत नाही. तर थोडेसे खाली ना दाणे पण पडलेले असे, तर ते पण गोळा करावं लागतील. तर मातीसोबत जर गोळा केले तर शाळेवाल्यांना द्यायला कामं येतील, कारण की एक एक दाणे गोळा करणं एवढं काही सोपं नाही. तर मोठे मोठे त्याच्यातून काढून घ्यायचे होते मला, पण मका काढली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच ते आले बिट्ट्यावाले घेऊन गेले, तर वेळच नाही मिळाला ते काढायला.
तर मी तिकडून आले साखरपुड्यावरून आणि लगेच आपलं आपलं पोशाख घालून लगेच या कामाला लागले. म्हटलं चला कोणतं तरी दिवसातून एक काम तरी झालंच पाहिजे. तर अजून आहे ना इकडे ह्या मशीन खाली जी आपण कागद टाकलेला आहे त्याच्याजवळची जी मका आहे त्याच्यावरची हे पार भुगा झालेली मका आहे, पण तिला गोळ करून गोण्यांमध्ये भरून ठेवावं लागणार आहे, म्हणजे शेळ्यांना द्यायला कामं येतील देवकी वहिनीच्या इथं किंवा कुठंतरी.